मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज अठ्ठावीस सप्टेंबर, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे इंदिरा एकादशी. ही एकादशी खूप वेगळी एकादशी म्हटली गेलेली आहे. या एकादशीचे व्रत केल्याने या एकादशीचे दिवसाचे संपूर्ण फळ जे आहे ते आपल्या पूर्वजांना लाभत असते. पूर्वजांना लाभल्यामुळे आपल्याला ते आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. एकादशीचं व्रत करून माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा केली जाते. पितृपक्षाला सुरुवात झाली असून दोन ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्षामध्ये इंदिरा एकादशी आलेली आहे. ही एकादशी पितरांसाठी खूप शुभ मानली जाते. वर्षभरामध्ये चोवीस एकादशी असतात. अश्विन महिना सुरू असून या महिन्याच्या कृष्ण पक्षातील इंदिरा एकादशीला एकादशी असे म्हटले जाते. या एकादशीला मनोभावे पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच पितर देखील शांत होतात. इंदिरा एकादशीला दुपारी बारा वाजता पितरांसाठी ध्यान करावे, नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी पितरांसाठी गरुड पुराणाचे पठण करावे. गरुड पुराणाचे जर पठण केल्याने पितरांना शांती लाभत असते. इंदिरा एकादशीच्या दिवशी गरजू व्यक्तींना, गरीब व्यक्तींना अन्न, पैसा, वस्त्रदान करावे. यामुळे माणसाला भौतिक सुख मिळत असते. इंदिरा एकादशी केल्याने कुटुंबातील सात पिढ्यांना एकत्र येतात, कुटुंबात आनंद कायम राहतो. इंदिरा एकादशीच्या दिवशी पितरांना जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळत असते. या दिवशी पुण्य परिणामामुळे स्वर्गाचा मार्ग खुले होतात व या दिवशी शनिवार आल्याने शनिदेवाला ग्रहाचे न्यायाधीश असं म्हटले गेलेलं आहे. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये शनिदोष असतो त्यांना मेहनत करूनही लाभ मिळत नाही, तर त्यांनी शनिदेवाचा प्रभाव कमी करण्यासाठी शनिवारच्या दिवशी शनिदेवाची पूजा करायची आहे. पूजेमध्ये शनिदेवाला निळ्या रंगाची फुले, निळे वस्त्र अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर मोहरीच्या तेलाने अभिषेक करायचा आहे. ओम श शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शनिवारी हनुमान चालिसाचं पठण करावं. दिवा तुम्हाला लावायचा आहे मोहरीच्या तेलाचा आणि त्यामध्ये काळे उडीद टाका. सुंदरकांड हनुमान चालिसाचं पठण नक्की करावं. म्हणून या दिवशी आपण काही उपाय केले तर त्याचं शीघ्र फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज इंदिरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील आर्थिक पैशाच्या समस्या ह्या दूर होतात आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घराकडे व तुमच्याकडे माता लक्ष्मी नेहमी आकर्षित होईल. आपल्या घरातील सर्व सदस्याची भरभरून प्रगती होईल. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका.
किंवा कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. घरामध्ये माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. सहाच्या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, त्यामुळे आपल्याला या वेळेतच हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एकादशीच्या दिवशी आपण घरामध्ये हा दिवा प्रज्वलित केला तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घराकडे प्रवेश करत असते, आकर्षित होत असते. एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा केली जातो, अभिषेक केला जातो. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला जातो. हा उपाय कशासाठी करायचा आहे? आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर्य, वैभव, संपत्ती यामध्ये बरकत व्हावी. घरातील सर्व समस्या ज्या आहेत, आर्थिक समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात. घरातील प्रखर पितृदोष, गरिबी, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व जे नाते आहे ते व्यवस्थित व्हावे. माता लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर सदैव राहावी आणि आपल्या कुटुंबावर राहावी, त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला इथे एक दिवा लागणार आहे. तर इथे आपल्याला पाच कणकेचे दिवे तयार करून घ्यायचे आहे. कणकेमध्ये थोडंसं आपल्याला हळद टाकायची आहे. मीठ न टाकता आपल्याला हा कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पाच दिवे तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. दोन कापसाच्या वाती टाकायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हळदी किंवा कुंकाच्या साहाय्याने स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर मूठभर आपल्याला जे अखंड तांदूळ आहे ते टाकायचे आहे आणि त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापुराची वडी टाकायची आहे. थोडीशी आपल्याला हळद या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि जी वात आहे त्या वातीला आपल्याला चिमूटभर जी कुंकू आहे ते लावायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला भीमसेन कापूर आवर्जून टाकायचा आहे. भीमसेन कापूर नक्की टाका. जर तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही दुसरा कोणताही कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे हा आपल्याला शमीच्या झाडाजवळ लावायचा आहे. शमीच्या झाडाजवळ हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर सर्वांनाच माहिती आहे की आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की असे काही झाडे आहेत, त्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश व देवी देवतांचा वास असतो. आपल्या लक्ष्मी देवीचा वास या झाडामध्ये असतो. वास्तुशास्त्रामध्ये शमीच्या झाडाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. यामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य असते, म्हणून हा एक दिवा आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी लावायचा आहे. शमीच्या झाडाखाली असा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर अकरा प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहेत. आणि तुमच्या जवळपास जर शमीचं झाड नसेल तर तुम्ही हा जो दिवा आहे हा दिवा तुम्ही तुळशीच्या झाडाजवळ लावू शकता.
कारण सर्वांनाच माहिती आहे की तुळस ही माता लक्ष्मीप्रिय आहे. कारण सर्वांनाच माहिती आहे की तुळस ही लक्ष्मीप्रिय आहे, विष्णुप्रिय आहे आणि लक्ष्मी देवीचा सहवास या तु तुळशीमध्ये असतो. म्हणून हा दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. शमीचं झाड जर जवळपास असेल तर आवर्जून शमीच्या झाडाजवळ लावावा, नाही तर तुम्ही तुळशीजवळ लावला तरीही चालेल. असा हा दिवा लावल्याने आपल्या घरातील आर्थिक स्थिती जी आहे ती ढासळलेली असेल ती व्यवस्थित व्हायला लागते. घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होते आणि माता लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होत असते. म्हणून असा एक दिवा नक्की प्रज्वलित करा. घरातील संपूर्णपणे सात पिढ्याचे दारिद्र्यही नष्ट होईल. श्री स्वामी. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.